तर हे घेते छोटं मी, मस्त वाटतंय मला छोटंसं. हे पाहू, चांगलं दिसतं.
हा, चांगलं आहे. सेम घेतलं का?
मी मी हे घेतलं आणि हा ब्ल्यू आहे.
हे वेगळं ना कलर. हा, वेगळा कलर.
एक लाकडी पर्स दाखवते. तर बघू शकता, अशी लाकडाची पर्स आहे ही.
हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजला आहे एक आणि माझं घरातलं सगळं आवरलं. मला आता किचन क्लीन करायचं आहे. तर हे सामान सगळं इथे नेऊन ठेवते आणि त्याच्या आधी ना मला एकदम मस्त गोड खावंसं झालं आज खूप दिवसांनी. तर मी ना ब्राउनी आणून ठेवलेल्या, ट्वेंटी रुपीजला तर ब्राउनीच भेटतात खूप छान. तर त्याचं मस्त छान मी गरम करणार आहे. तर बघू शकता ब्राउनी. आणि त्याच्यानंतर गॅस, चिमणी आणि इथला ओटा एवढा क्लीन करायचा आहे मला. तर म्हटलं चला आज वेळ आहे, क्लीन करून घेऊ. तर बघू शकता अशी ब्राउनी असते, छान मस्त आणि छोटीशी आहे, तेवढीच इनफ राहील मला. खूप भारी वास येतो. थोडीशी गरम करून घेणार मी. तर मस्त मऊ झालेली आहे, खूप छान दिसते. तर बघू शकता ब्राउनी इतकी छान दिसते, तुम्हाला जवळून दाखवते. बघू शकता एकदम मस्त गरम केलेली आहे आणि अशी लगेच हे होते आणि एकदम वाफ निघते, बघू शकता. तर अशी ब्राउनी गरम झाली आहे आणि मऊ झालेली आहे. ब्राउनी खावीशी झाली ना तुम्हाला, ट्वेंटी रुपीजला खूप छान भेटतं ब्राउनीचं. आता नवीन आलं हे ट्वेंटी रुपीजला एवढं भेटतं. तर आपण कसं ब्राउनी पॉईंटला जाऊन ब्राउनी घेतो अडीचशे तीनशेची ब्राउनी, त्यापेक्षा घरीच आपण असं छोटंसं वीस रुपयाचं ब्राउनी आणून मन म्हणजे खाऊ शकतो आणि आपलं मन पण छान भरून जाईल त्याच्याने. तुम्ही त्याच्यावर चॉकलेट मेल्ट करून टाकू शकता, आईस्क्रीम टाकू शकता आणि त्याच्यात बेरीजसुद्धा म्हणजे ड्रायफ्रुट्स वगैरे ते सुद्धा टाकू शकता, हर्षीचं चॉकलेट सिरप आता माझ्याकडे आहे पण माझ्या मला एवढं चॉकलेट खायचं नाही त्याच्यामुळे नाही ते सुद्धा मी टाकलं असतं. खूप भारी लागलं ब्राउनी.
तर खूप छान भेटतं, आता नवीनच आलंय वाटतं हे. तर मस्त ब्राउनी खाऊन झाली आणि पियाला जेवण पण दिलं. लाईट लावते आता. तर इथे लिक्विडचं पाणी केलेलं आहे आपलं भांड्यांच्या, तर तेच आता टाकून घेणार, म्हणजे चांगलं भिजून जाईल. आणि मग तर आता हे भिजू देते गॅस, हे थोडं घासून घेते. तर ही साईड तर एकदम क्लीन केली आहे, आता हे जस्ट पुसून घेते.
तर तुम्ही बघितलं असेल चिमणी तर क्लीन झालेली आहे. आता गॅस क्लीन करायचा आणि मग झालं माझं सगळं काम. तर आता इथे सगळं ब्रशने, ह्या ब्रशने काढून घेते मी सगळं. तर फायनली इथे किचन पूर्ण क्लीन झालं आहे. गॅस पण एकदम व्हाईट व्हाईट झालेला आहे, खूप कधीचा घासायचा राहून गेलेला. तर इतकं सुंदर निघा निघालेला आहे. तर तसं मी दरवेळेस घासते, पण मग ह्यावेळेस मला टाईमच मिळत नव्हता कामामुळे. तर मस्त क्लीन झालेला आहे. आणि टिश्यू पेपरने एकदम छान क्लीन होतं. टिश्यू पेपर नाही, किचन टॉवेल. माझ्या तोंडात नुसतं टिश्यू पेपरच येतं, तर किचन टॉवेल आहे हे. टिश्यू पेपर कसे लगेच पाण्याने असे आकसून जातात, मऊ होऊन जातात, पण हे ना कपड्यासारखेच असे आपल्याला पुसता येतं एकदम. तर मस्त पाणी सगळं सोक करून घेतं आणि एकदम प्लेन होऊन जातं सगळी फरशी. बघू शकता त्याच्यावर डाग नाही राहत पाण्याची. तर आता मी सगळं सामान ठेवून घेते परत इथे. लसूण मिरची कुटायचं खलबत्ता. तर असं क्लीन झालेलं आहे माझं किचन फायनली. आता बर्नर वगैरे ते मी घासून घेणार पटापट आणि कपडे धुवून टाकते, जे पुसायचे कपडे होते ते सगळे धुवून टाकते. आणि चला चहाच्या टाईमला बोलते तुमच्याशी. बघू शकता गॅस कसा होता आणि कसा झाला, एकदम क्लीन होऊन गेला ना. आणि ही फरशी पण एकदम क्लीन झाली, वरची बॅकफ्लॅश आणि खालचा ओटा सगळा क्लीन करून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त क्लीन झालं. आणि चिमणी चिमणीसुद्धा मस्त क्लीन झाली आणि त्याच्यात मी दिसते तुम्हाला. तर अशी चिमणी बघू शकता पूर्ण क्लीन झालेली आहे.
आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि विहान क्लासला गेलेला आहे आणि इथे बर्नर वगैरे ते सगळं घासून टाकलेलं आहे. ह्या साईडचं नाही लावलं, ह्या साईडचं वाळतं इथे. आणि इथे ठेवलेला आहे चहा आणि इथे मी आवरलेलं आहे. सिम्पल घातलं स्वेटर वगैरे, कारण मला खूप थंडी वाजते म्हणून मी स्वेटर वगैरे घालूनच जाते. तर आता जायचं आहे डोंगरेला. डोंगरेला एक नवीन काहीतरी लागलेलं आहे एक्झिबिशन, तेच बघण्यासाठी जातोय. तर नवीन आलं की मला खूप असं उत्सुकता असते की काय असेल काय नाही, नवीन नवीन वस्तू वगैरे. आणि वातावरण पण आज थोडंसं म्हणजे ऊन पडलंच ना, थोडंसं ऊन पडलं होतं तेव्हा दुपारी तुमच्याशी बोलत होती तेव्हा एकदम झाकाळलेलंच वातावरण होतं, एकदम असं हे होतं वातावरण, काय म्हणतात त्याला, क्लाउडी क्लाउडी वातावरण होतं. तर आता साडेपाच वाजले, विहान क्लासला गेला. कियाराला म्हटलं इथेच थांब, पण ती काही ऐकत नाही. ती म्हणे मला पण यायचं, मला पण यायचं, तर तिला पण घेऊन जातो. चला ती घेऊन घेते, कारण की थंडी असते ना कानाचं. आणि कियाराला पण घेऊन घेते. इंडियन क्राफ्ट
सेटअप वेगळा असतो असं वाटतं.
हे पण आहे, किती छान आलंय आता सोप आणि हे डिस्पेन्सर, सोप डिस्पेन्सर असं बाथरूम मध्ये पाहिजे.
हम्म.
छान ना.
हम्म.
तीनशे आहे,
बात आप ऐसे कर रहे हैं. तीन सौ ना आ रहे रुको, हम बाहर जाते जाते
S T U V W.
हे बघ टी सेट छोटा याला,
भारी येतो.
पण ते कुठे ठेवायचं ते?
ते कितीला आहे?
ते होते नका ते नाही तसं नाही, ते ते होते नवीन आलेले.
नाही?
आता हे नवीन आहे वाटतं सगळं. हा लगेच कमी ते.
हा.
चला आधी बघून येऊ मधून काय.
बघू आपण.
राजस्थानी कलेक्शन. हा असं घेतलं ना मी माझ्याकडे चिकनकारी पाहती पाहती तशी.
कोट सेट है ये दूसरा का है, दूसरा ड्रेस.
हम्म काश्मीरी ना सगळे पॅटर्न.
हम्म.
हे मस्त होतं ते हे काय म्हणता कुर्ती भारी होती त्याच्याकडे, ओरिजिनल लखनवी कुर्ती आहे त्या त्या ह्याच्याकडे.
सहाशे रुपये.
तुम जहाँ
इथे मी ना पायाचं हे घेतलेलं आहे, मला खूप आवडतं घालण्यासाठी, बघू शकता. तर असे घेतलेले आहे.
सत्तर सौ रुपया अलग है, एक जैसा रेट नहीं रहता सबका। नहीं नहीं इसके ना सत्तर रुपया करवा ली है।
खूप छान कानातले वगैरे आहे, पण माझ्याकडे भरपूर कानातले मम्मी, पायाचं मला खूप आवडतं. हे पा दोन घेतले. कवडी, हे कवडीचं आहे हे ना, ते उडन.
हम्म हम्म हे बघ
मैडम कुछ तुमको मारता खाने का। ये सात सौ पचास का आएगा, ये साढ़े आठ सौ का आएगा, ये लोगों साढ़े छः सौ का टोटल मिलेगा। सब पार्टी ये फाइव का आएगा, हैंडमेड है सर, अंदर
हे बघ, हे लसूण सोलायचं आता.
हम्म हा, हे नाही तुटणार ना, ते तुटून जायचं. कितने काय?
ये सौ रुपए के।
शंभर रुपयाला.
ये टूटेगा नहीं मैडम और ये खराब भी नहीं होगा.
हा, पण ते दोऱ्याचे मला पाहिलं होते ना. हे पण हे किती मस्त आहे केसांना लावायचं.
ते लावशील का?
कितीला आहे काय माहिती. तर इथे मी ना केसांना लावायचं असं घेतलेलं आहे पेन्सिल, कियाला लावून दिली. आणि इथे पण छान मस्त आहे ऑक्साईडच्या, बघू शकता, एकदम मस्त आहे. आणि कियाराला पण लावले, तुम्हाला दाखवते. कियारा इकडे बघ, दाखव. असं कियाराला लावलेलं आहे.
चार्जर बघ ना, चार्जरच चार्जरच हे
चार्जर आहे हा, ते लावून ना असं. हे पहा चांगलं दिसत.
हा चांगलं आहे. सेम घेतलं का?
मी मी हे घेतलं आणि हा ब्ल्यू.
हे वेगळं ना कलर, हा वेगळा कलर.
तर इथे बघू शकता हे बँगल्स आणि हे
किती शोधत होतो हे, किती शोधत होतो आपण केटल.
अ काय आहे ते? केटल अशी याची आहे ना, हा भारी आहे, सिलिकॉन असतं हे.
हा हा.
तर कियारा सारखी लढते खेळण्यांसाठी. आणि ते सगळं मेटलचं आहे.
फॅन आहे ना घरात? अरे आहे ना, तिला सांगतो फॅन आहे असं.
का चाललंय खेळण्यांचं? खूप खेळणं आहे कियारा, नको.
नाही नाही, वो भी
मस्त आहे ना.
हे बघ, हे पाहिजे बघ, हे आपण घेतलं हे असं पाहिजे, हे असं पाहिजे.
काय कंदील ना,
हा,
इथे मस्त युनिक आयटम आहे.
ही जाळी घ्यायची आणि तीच वापरून द्यायची.
हम्म.
हे बघ हे.
मग तेच ना, भारी दिवाळीच्या वेळेस कंदील लावायला. नको चला, अजून नाही दुकानं लागले बर का जास्त.
हम्म,
आता हे एवढे स्टॉल बाकी आहे अजून. इथे लोणचं वगैरे मस्त लागतात, लोणचं पण वेगवेगळे.
याच्यात येतं कंटेनर मध्ये.
हम्म हा कंटेनर मध्ये द्यायला पाहिजे. इथे बघू शकता ब्लाऊज किती डिझायनर, रेडीमेड ब्लाऊज मस्त आहे. तर बघू शकता मस्त ब्लाऊज आहे रेडीमेड. तर मस्त रेडीमेड ब्लाऊज भेटून जातात. आपण कसं आता शिवत नाही बसायचं, एकदम छान मॅचिंग ब्लाऊज भेटून जातात. तर इथे आहे, इथे तो माणूस नाही, नाही तर विचारली असती किंमत, अडीचशे तीनशे पर्यंत असेल ते ब्लाऊज. इथे कवरच आहे आणि बाकीचे स्टॉल लावायचे बाकी आणि महिनाभर असणार आहे हे एक्झिबिशन. ती म्हणे मला बसायचं इथे, बस इथे बस बरं, इथे इथे बस त्याच्यावर. हम्म छान वाटतं नाही? तर इथे सगळे लाकडी वस्तू आहे. मी मला बघू दे, तू बस इथे.
हे पहा, कैसा है भैया?
पंद्रह सौ रुपये.
पंद्रह सौ. एक ही वुड का है?
शीशम का रहता.
नहीं, एक ही है ऐसा वुड. ये अलग अलग है ना ऐसे?
रेंज.
रेंज नहीं, अलग अलग टुकड़े में बना है, जॉइंट में और वन पीस का है क्या?
हाँ, जॉइंट उसमें जॉइंट होगा वो वन पीस का.
ये भी ना, ये भी ना.
डेली तो. हाँ.
कितीला आहे?
पंधराशे.
शीशम का रहता वॉशेबल, डेली धो सकते हो आप इसको चाहो तो.
एकच वूडचं असतं ते. आणि हे पण आहे, पण ही छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
हे वेगळे आहे, हे वेगळे आहे.
हा, म्हणजे ते एक सिंगल दोन तीन याच्यात, दोन तीन याच्यात वापरेल.
पण सिंगल ओढचं आहे ते. तीन पीसचा असं होतं.
हा, लाकडी पर्स दाखवते. तर बघू शकता, अशी लाकडाची पर्स आहे ही.
और भी है मैडम, ये भी पर्स है मैडम लकड़ी का,
हम्म हे लेदर आहे ना?
लेदर, प्योर लेदर है, एक ही है.
हे एक आहे लाकडी पर्स, भारी आहे कलेक्शन.
ये आपको भी मिलेगा मुझे, प्योर लेदर का है,
ये कौन सा वुड है?
वो शीशम का वुड है,
और अ, चपाती का डब्बा कितने में जाएगा?
अलग अलग है मैडम.
देखती हूँ. तरी ते पंधराशे बोलले अख्ख्या वूडचा चपातीचा डब्बा. तिकडे बघते त्या साईडला. आणि पर्स बघितले तुम्ही, किती मस्त आहे. कितीला आहे?
ते वरचा.
हा, मस्त आहे. कैसा है भैया?
टू फिफ्टी का है मैडम. एक इसमें फुल साइज है,
कमी करू ना, शंभर करा.
हा दोन.
ये बड़ा है,
नाही, बडा नाही ना, हंड्रेड
ते बघ तू सांग माझ्याकडे.
हंड्रेड बरोबर ना?
हंड्रेड में नहीं आएगा मैडम, टू हंड्रेड दे देना.
हंड्रेड छोटा है ना?
ये मैडम इतना छोटे भी नहीं है, टू हंड्रेड दे देना आप.
नहीं ना, टू हंड्रेड तो आपने बोला ना.
टू फिफ्टी बोला मैंने मैडम,
टू फिफ्टी, डेढ़ सौ.
एक सौ अस्सी दे देना आप, ले लो आप.
नहीं, डेढ़ सौ बराबर है.
वो देख लो, चपाती बॉक्स देख लो आप.
हाँ, देख देखती हूँ कौन सा.
काय झालं?
दीडशेला.
और ये बड़ा और एटीन वाला.
वो पंद्रह दाम का है, सब लकड़ी का है, कोई प्लाईवुड का नहीं है.
तर हे घेते छोटं मी, मस्त वाटतंय मला छोटस. तर दीडशेला दिलं, अडीचशेच होतं दीडशेला. कोणतं घ्यावं?
ते पोळ्यांचे डबे पण भारी आहे एकदम, सातशे साडेसातशे पर्यंत भेटून जातील तुम्हाला. आणि मी हे एक घेतलेलं आहे दीडशे रुपयाला. आणि बघू शकता सगळ्या साईजचे डबे आहे पोळ्यांचे. छान.
ठीक आहे, नाही लावत.
का बरं?
मला नाही लावायचं.
नाही नाही भारी आहे, मस्त. इकडून नाही, ह्या साईडने. तर इथे लाकडी वस्तू एकदम रिझनेबल प्राइस मध्ये होत्या. मस्त मला हे भेटलेलं आहे. पोळ्यांचा डब्बा मी विचारला पण मग ते ना सातशे साडेसातशेला होते. मला ना अख्खे वूडचं पाहिजे, ते कसं जॉईंट वूडचं होतं, ते पण चांगलं असतं. ते पण मी मागत होती, पाचशेला मागत होती. थोडं म्हटलं बा बार्गेनिंग करू, पण मग काय ते ऐकत नव्हते. हे अडीचशेचं होतं, मला दीडशेलाच मिळालं. चॉपिंग बोर्ड छोटा मस्त. तर इथे सगळ्या लाकडाच्या वस्तूच आहे. ह्या साईडला बुकच आहे. आणि इथे बघू बरं पोळ्यांच्या डब्यांचे काय प्राइस आहे. लागणाऱ्या वस्तू आहे फक्त थर्टी रुपीजला. बघते असंच. नाही चांगली क्वालिटी. चटई, चमचे चांगल्या क्वालिटीचे, स्टीलचे भांडे छान आहे क्वालिटी. तीस रुपयाला चार चमचे, सत्तर रुपयाला आहे पण.
तर इथे एवढं काही नाहीये, फक्त वूडचं छान वस्तू आहे. आणि इथे प्लॅस्टिकच्या वस्तू आहे, इथे बुक्स आहे बघू शकता. तर आता बघून झालेलं आहे आमचं. चल. इथे सगळं आपलं सिरॅमिकचं आहे, पण भारी कलेक्शन आले ह्यावेळेस आणि जरा ना स्वस्त वाटतंय मला. लाकडी वस्तू पण खूप स्वस्त वाटतंय आणि सिरॅमिक पण खूप स्वस्त वाटतंय. तर इथे बघू शकता प्लेट्स खूप छान आहे. एवढा सेटच आहे पूर्ण डिनर सेट, प्लेट्स सगळं, वाट बाऊल वगैरे सगळं बघू शकता. तर खूप स्वस्त आहे ना. अजून दुकानं यायची बाकी, तिकडे सगळे फूड स्टॉल आहे, जे नेहमीचे फूड स्टॉल. वैभव कुठे गेले? त्या साईडने जावं लागेल मला. तर बघू शकता एकदम मस्त मस्त वस्तू आहेत ह्यावेळेस, कलेक्शन छान आहे.
It's a piggy bank.
तर असं आपलं एक्झिबिशन बघून झालेलं आहे मस्त. इंडियन क्राफ्ट बाजार बाजार काय इंडियन क्राफ्ट बाजार लागलेला आहे एक्झिबिशन. तर एक महिना चालणार आहे ते. तर तिथून मी ना चॉपिंग बोर्ड आणला आणि मस्त मी वॉश केला आणि त्याला तेल लावून घेतलं असं छानपैकी, बघू शकता असं. आणि ना त्याच्यावर मस्त कोथिंबीर चिरून बघितली. असं छोट्या छोट्या गोष्टी चिरायला खूप, म्हणजे मिरच्या झाल्या, कोथिंबीर झाली, तर मला खूप मोठं म्हणजे काढावं लागायचं चॉपिंग बोर्ड. तर मग हे छोटं छान मिळालं मला, एकदम क्यूट आहे आणि दिसायला पण एकदम मस्त आहे, एकदम स्टायलिश आहे आणि किचनला पण खूप छान सुंदर दिसेल. आणि हे आहे ना, हे वैभवनेच बनवलेलं होतं, डी आय वाय केलं होतं चॉपिंग बोर्ड. तर हे मस्त ॲड झालेलं आहे माझ्या किचनमध्ये, इथे बघू शकता. आणि बाकी मग ना कियाराला मला हे असं घेतलेलं आहे, केसांची पिन आहे ही. तर खूप इझी आहे लावणं. तर फक्त असं घ्यायचं, तुम्हाला लावून दाखवते असं गोल. आता रबर लावलेलं आहे मी, रबर लावलं नाही तर चालतं.
बघू शकता असं
भारी आहे.
मस्त आहे. तर असं लावू शकतो केसांना. तर कियाराला एक घेतलं आणि मला एक घेतलं, कारण मला दिसतच नसतं आजपर्यंत असं, म्हणजे कुठे एवढं छान स्टीलमध्ये. आणि बाकी मग मला ना पायात घालायला दोरे खूप आवडतात. मागच्या पण वेळेस मी घेतलं होतं, इव्ही लाईटचं घेतलेलं हे. तर आता मी हे वेगळे घेतले, डिफरंट घेतलेले आहे. हे ठेवून देईल, जेव्हा मला घालायचे तेव्हा मी एक एक घालेल वेगवेगळे. तर हे एक आहे, याला मस्त छान असं कवडी आहे अशी एक घेतलं. आणि हे एक एकदम नाजूक आहे, बघू शकता हे असं. तर हे घेतलेलं आहे मी. तर हे प्लॅस्टिक नाही, हे काहीतरी मटेरियल आहे कसलं तरी जड आयरन सारखं, काहीतरी आयरन सारखं. बघू शकता हे आणि हे. हो आली. तर हे दोन घेतलेले आहे. आणि तर इथे सगळं झालेलं आहे आवरून. आणि हे बघू शकता कियाराचं आणि हे माझं. तर मस्त छान लावता येतं, एकदम इझी पटकन केस बांधायला. तर हे माझ्यासाठी घेतलं आणि हे कियारासाठी घेतलेलं आहे. तर अशा दोन पिना घेतलेल्या आहे, खूप छान आहे. आणि ते तिथे मोराच्या वगैरे त्या सुद्धा होत्या, त्या वन ट्वेंटीला होत्या. आणि ह्या पन्नासला दोन, घे एक घेतली तर तीसला एक होती, तीस रुपयाला, दोन घेतल्या तर पन्नास रुपयाला. खूप छान मिळालं. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. आज मी दिवसभर आवरलं, किचन आवरलं, गॅस पूर्ण क्लीन केला. त्याच्यानंतर मग बाहेर गेलो होतो आपल्या डोंगरी वसतिगृहाला, तिथे तुम्हाला दाखवलं एक्झिबिशन आताच जस्ट सुरू झालेलं आहे काल परवापासून. तर एक महिना चालणार आहे, म्हणजे अजून भरपूर स्टॉल लागणार आहे तिथे. तर मग आम्ही गेलो, म्हटलं चला आज वेळ आहे तर चला फिरून येऊ. तर मग गेलो होतो आणि मस्त वाटलं. तुम्हाला पण दाखवलं, जेवढं मला दाखवता आलं तेवढं दाखवलं, कारण कियाराला तर वैभवला सांभाळ सांभाळावं लागत होतं. मी शूट मला जेवढं करता येत होतं तेवढं मी केलं. आणि कसं वाटलं ते नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.